नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा मी पाठीमागच्या व्हिडिओमधून आपल्या सर्वांना पहा सांगितलेलं होतं की टेटच्या ऑनलाईन अर्जामध्ये तुम्ही जर पाच तारखेच्या आधी जर समजा बी एडची माहिती पहा भरलेली असेल तर तुम्ही आता तुमचं लॉग इन करून बघा की तुमची माहिती बी एडची त्या ठिकाणी दिसणार नाही. आणि हेही सांगितलं होतं की तुम्ही तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे तो परीक्षा परिषदेला मेलद्वारे पहा कळवा आणि मी सुद्धा पहा मेल केला होता. तर पहा परीक्षा परिषदेचा त्याच्यावरती पहा मला लगेच पहा रिप्लाय आला आणि रिप्लायमध्ये या ठिकाणी त्यांना यो त्यांनी योग्य ती पहा तक्रार करावी तर यासाठी जी पहा एक लिंक पाठवलेली आहे. आणि तुम्हाला सुद्धा जर तुम्ही मेल केला असेल तर तुम्हाला सुद्धा ती जी काय पहा लिंक आहे तर ती मेल थ्रू आलेली असेल. तर मग आता आपण सर्वांनी या लिंक थ्रू जे काय आपला हा जो प्रॉब्लेम झालेला आहे तो या ठिकाणी पहा मांडायचा आहे आणि त्याच्यासोबत आपल्या ज्या काय पहा पीडीएफ आहेत म्हणजे जुनी पीडीएफ आणि जी काय पहा नवीन पीडीएफ ते अपलोड करायची आहे. तर या संदर्भानेच माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये पण सांगणार आहोत की पीडीएफ आणि अजून कोणकोणती माहिती या ठिकाणी आपल्याला पहा भरावी लागणार आहे. यासाठी हा व्हिडिओ पहा शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुम्हाला नवीन फॉर्म वगैरे पहा भरण्याची गरज पडणार नाही. आपण योग्य तो पहा पाठपुरावा करू आणि आपल्या सर्वांच्या अर्जामध्ये ज्यांच्या ज्यांच्या अर्जामध्ये हा जो प्रॉब्लेम आहे तो या ठिकाणी पण नक्कीच पहा दुरुस्त होणार आहे. तर बघा ठिकाणी मला मेल आल्यानंतर या ठिकाणी बघा की तुम्हाला एक दिसेल की जी लिंक आहे ती सुद्धा पहा आलेली आहे आणि त्या लिंकमध्ये बघा ही तक्रार निवारणाची पण लिंक सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे आणि यावरून सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी आपल्या ज्या काय अडचणी आहेत ते पहा मांडू शकता. आता या ठिकाणी बघा मी मेल केला होता आणि हा मेल मी केल्यानंतर मला असं वाटतं की मी जो मेल केला होता तो बारा वाजून चव्वेचाळीस म्हणजे त्याच्या आधी थोडासा मेल केला होता आणि त्याच्यानंतर मला त्यांचा रिप्लाय आला तर बारा वाजून चोपन्न मिनिटांनी म्हणजे बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी मी मेल केला होता. बारा वाजून चोपन्न मिनिटांनी म्हणजे फक्त दहा मिनिटांमध्ये मला रिप्लाय आला आणि याच्यामध्ये पहा सदर तक्रार निवारणासाठी खालील प्रमाणे लिंक दिलेली आहे असं या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्याच्यानंतर लगेचच त्यांनी परीक्षा परिषदेच्या वेबसाईटला सुद्धा जी लिंक आहे ती पहा अपडेट केली आहे. त्याच्यामुळे तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तर तो या ठिकाणी तुम्हाला मांडता येईल. आता या ठिकाणी बघा ही लिंक ओपन केल्यानंतर ही लिंकवरती आपण पहा क्लिक करायचं, लिंक आपण पहा ओपन करायची आणि लिंक ओपन केल्यानंतर पहा याच्यामध्ये जी महत्वाची पहा माहिती आहे तर ती या ठिकाणी काय आहे ती या ठिकाणी तुम्ही बघून घ्या व्यवस्थित आणि तुमचा जो जो काय प्रॉब्लेम असेल. आता या ठिकाणी हा हे झालं फक्त बीएडच्या बाबतीमध्ये. जर तुमचा अजूनही काही प्रॉब्लेम झाला असेल, पण चुकून तुमचं काहीतरी झालं असेल तर तुम्ही त्या बाबतीमध्ये सुद्धा काय करा, कंप्लेंट करा. जर समजा त्यांच्याकडून काही दुरुस्ती झालीच नाही तर मग पुढे या ठिकाणी बघता येईल की म्हणजे आपल्याकडून जर काही चूक झाली असेल तर मात्र त्यांची काही म्हणजे ते सोडव प्रॉब्लेम सोडवतील का सोडवणार नाही हे थोडंसं आपल्याला बघावं लागेल. परंतु आता हा टेक्निकली सर्वस्वी त्यांचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम त्यांना फार सोडवावाच लागेल. आता मी हे या ठिकाणी हा जो COMPLAINT आहे ती पहा रजिस्टर करतोय आणि त्याच्यानंतर बघूया की त्यांचा रिप्लाय नेमका काय येतोय. तर आता COMPLAINT रजिस्टर करताना नेमकं तुम्हाला काय करावं लागेल बघा की या ठिकाणी तुम्हाला रजिस्टर न्यू COMPLAINT तर हा ऑप्शन तुम्हाला दिसेल. आता या ठिकाणी हेल्प टॉपिक पहा, हेल्प टॉपिक तुम्हाला पहा चूज करायचा आहे. आता याच्यामध्ये पहा भली मोठी काय आहे पहा, म्हणजे खूप त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पहा परीक्षा आहेत. तर आपल्याला पहा खाली या ठिकाणी M S E P M S C E P TET दोन हजार पंचवीस हा ऑप्शन तुम्ही या ठिकाणी पहा चूज करायचा आहे. त्यानंतर बघा खाली या ठिकाणी हे तुमचं पूर्ण नाव टाकायचं, तुमच्या अर्जामध्ये जसं नाव आहे पहा, तुमच्या अर्जामध्ये जसं नाव आहे तसं टाकायचं. तुमचा ईमेल I D पहा या ठिकाणी बरोबर टाका आणि तुमचा मोबाईल नंबर टाका. त्यानंतर या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, तुमचा जो काय ऑनलाईन अर्ज भरलेला आहे तर त्याचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो बरोबर या ठिकाणी टाका. या ठिकाणी सांगितलं की करेक्ट तू ती माहिती आपण या ठिकाणी भरायची आहे. माहिती भरल्यानंतर या ठिकाणी इश्यू समरीमध्ये मेन्शन the examination विचारले म्हणजे सांगितलंय, तर या ठिकाणी आपण टेट एक्झाम दोन हजार पंचवीस असं टाका आणि आपला जो काय पा इश्यू झालाय तो या ठिकाणी मेन्शन करा. आता हे पा बीएडच्या बाबतीमध्ये आहे, तुमचं दुसरा कुठल्या बाबतीमध्ये असेल त्या ठिकाणी तुम्ही मेन्शन करा. हे सगळं या ठिकाणी मी मेन्शन केलेलं आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने या ठिकाणी पा करू शकता किंवा तुमचं काही वेगळं असेल त्याप्रमाणे या ठिकाणी टाका आणि खाली या ठिकाणी टाका की मी सोबत जुना जो काय अर्ज आहे प्रिंट असलेला तो आणि नवीन अर्ज या ठिकाणी पा जोडतोय. आता मी बघा जो काय जुना अर्ज आहे तो वरती या ठिकाणी अपलोड केलाय आणि खाली या ठिकाणी नवीन केलाय. आता काय होतंय, जी पीडीएफ आहे ती जास्त मोठी आहे त्यामुळे ती इथं अपलोड नाही होत, तर त्यासाठी तुम्हाला ती मर्ज म्हणजे कॉम्प्रेस करावी लागेल, ते म्हणजे तिची साईज पा कमी करून घ्यावी लागेल. तर साईज कमी करून घेण्यासाठी तुम्हाला ही एक वेबसाईट आहे पा I love P D F dot com, यावरती जाऊन तुम्ही तुमची जी पीडीएफ आहे म्हणजे तुम्ही मोबाईल थ्रू सुद्धा करू शकता. या ठिकाणी ती पीडीएफ अपलोड करा, ती साईज पा कमी होईल आणि मग ती कमी झालेली पा साईज या ठिकाणी जी फाईल जी आहे ती तुम्ही अपलोड करू शकता. म्हणजे एकशे सहा के बी फाईल झालेली आहे तर ती साईज तुम्ही जी फाईल आहे ती अपलोड करा. आता या ठिकाणी तुम्हाला दोन्ही फाईल अपलोड करायच्या, म्हणजे कोणती पीडीएफ जी जुनी पीडीएफ आहे ज्याच्यामध्ये बीएड मेन्शन आहे आणि जी नवीन आताची जी पीडीएफ असणार, तुम्ही आज समजा लॉग इन केला असेल तर लॉग इन करून जी काही प्रिंट येते प्रिंट प्रिंट काढा, पीडीएफ काढा आणि ती या ठिकाणी अपलोड करा आणि या ठिकाणी लिहा, वरती पाहिलं माझं लिहायचं राहिले मी ते लिहिणार आहे की या ठिकाणी सोबत जुनी प्रिंटची पीडीएफ आणि नवीन प्रिंट पीडीएफ या ठिकाणी जोडत आहे आणि असं या ठिकाणी तुम्ही मराठीमध्ये अगदी लिहा. त्यांचा पा कॅप्चा कोड टाका आणि पा सबमिट करा आणि सबमिट केल्यानंतर आपण बघूया की त्यांचा नेमका काय रिप्लाय येतोय. कारण या ठिकाणी मला असं वाटतं मी पहिल्यांदाच करत असेल किंवा बाकीच्यांनी कोणी केलं असेल मला माहिती नाही, परंतु या ठिकाणी पहा मी करतोय आणि रिप्लाय काय येतोय तो या ठिकाणी मी नंतर सर्वांशी सर्वांना पा सांगेल. परंतु सध्या तरी या ठिकाणी तुम्ही सर्वांनी ही प्रोसेस पा करून घ्या. प्रोसेस या ठिकाणी ही तुम्ही सबमिट केले की तुम्हाला एक पा तिकीट नंबर पा मिळेल, ते स्टेटस तुम्हाला पाहण्यासाठी या ठिकाणी उपयोगी पडेल, ते तुमच्याजवळ ठेवा आणि मग या ठिकाणी आपल्याला बघता येईल की जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होतोय किंवा सॉल्व्ह होत नाही.
माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की या ठिकाणी मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जो काही म्हणजे अपडेट आहे त्या ठिकाणी पाहत देईल. त्यापूर्वी जर या ठिकाणी तुम्ही टेटची तुम्हाला टेस्ट सिरीज पा जॉईन करायची असेल तर पा टेटची टेस्ट सिरीज तुम्ही जॉईन करा ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम या वेबसाईटला. आणि जर तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच पा जॉईन करायचे असेल तर एक हजार रुपयामध्ये तुम्हाला बॅच फक्त जॉईन करता येईल. यामध्ये तुम्हाला गणित, मराठी, बुद्धिमत्ता, इंग्रजी हे विषय पा I B P S pattern अनुसार पा शिकवले जातील. ही बॅच पा नक्की जॉईन करा. बाकी मानसशास्त्र आपला युट्यूबला पा चालू आहे, तुम्ही ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये पा बघू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण जो काय पा प्रॉब्लेम आहे किंवा जी तक्रार आहे ती तक्रार कशा प्रकारे करायची दुरुस्ती संदर्भामध्ये किंवा अजून दुसऱ्या काय प्रॉब्लेम असतील त्या संदर्भात, तर त्याबद्दलची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमधून पण दिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.